श्री स्वामी समर्थ. बाळांनो, आज हा महत्त्वाचा संदेश तुमच्यासाठी आहे आणि आज सकारात्मक दृष्टीने आज तुमच्या दिवसाची सुरुवात तर करून बघा आणि आयुष्यामध्ये पुढच्या काही क्षणामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये असा चमत्कार घडेल, असा बदल घडेल आणि तुम्ही स्वतःला एका वेगळ्या ठिकाणी पाहाल. बाळांनो, आयुष्यामध्ये खूप चढ उतार येत असतात आणि त्यातूनच आपल्याला शिकवण देत असतात आणि तुम्हाला एक वेगळा अनुभव देत असतात. बाळांनो, तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अतिविचार चालू आहेत ते आत्ता क्षणात थांबवा, कारण तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही असे अतिविचारामुळे आपल्या आयुष्यामध्ये काल्पनिक समस्या निर्माण करत असतात ज्या शक्यता अस्तित्वातच नसतात. जिथे तुमचं चुकत नाही तिथं तुम्ही झुकणार नाही. हा बाणा जर तुम्ही बाळगला तर तुमच्या नादाला कोणीच लागणार नाही, लक्षात घ्या. जितकं तुम्ही सौम्य मृदू बनून राहाल तितकं तुमचं लोक गैरफायदा घेतील आणि तितकं तुम्हाला ते ओळखण्यामध्ये चूक करतील, हे नेहमी लक्षात घ्या. नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या, जे आपली बदनामी करतात तर त्यांना करू द्या, कारण ते बदनामी तेच लोक करत असतात जे आपली बरोबरी करू शकत नाही आणि त्यातूनच तुम्हाला तुमचा प्रगतीचा मार्ग मोकळा होणार आहे आणि तुम्ही स्वतःला एका वेगळ्या उंचीवर बघू शकणार आहे. कारण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, यशाकडे जाणारा मार्ग हा कधीही आपल्याला स्वतःला एकट्याने चालायचा असतो. त्यामुळे लोकांचा विचार करणं सोडून द्या, कारण ते तुम्हाला शेवटपर्यंत साथ द्यायला येणार नाही आहेत आणि ते तुम्हाला विचारणारही नाही आहेत. मग ते तुमचे जवळचे असो, ओळखीतले असो की लांबचे असो, अनोळखी असो. बाळांनो, आयुष्य हे एक काट्याचे झाडासारखं आहे, त्यातून तुम्हाला फुलाचं मार्ग वेचायचं आहे आणि हे नेहमी लक्षात घ्या. आणि सोबतच तुम्हाला या आयुष्यामध्ये सुखदुःख जसे साथीला आहे तसं वाईट दृष्ट, नजर, कपटी, लबाडी अशा वाईट स्वभावाची माणसं तुम्हाला पावलोपावली भेटणार आहेतच आणि तेच तुमचे गुरु असणार आहेत, कारण त्यांच्यामुळं तुम्हाला काय चांगलं काय वाईट यातला फरक कळणार आहे आणि कोणावर विश्वास ठेवायचा कोणावर नाही आणि जग कसं ओळखायचं या लोकांमुळेच तुम्हाला कळणार आहे. वाईट दृष्टी, वाईट दृष्टिकोन, चुकीचे विचार, कपटीपणा, लबाडीपणा, खोटेपणा असे करणारे व्यक्तिमत्व तुम्हाला पावलोपावली भेटतील. पण अशा लोकांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे आणि तरच तुम्ही तुमच्या आयुष्याचा मार्ग चांगल्या पद्धतीने हा प्रवास तुम्ही चालू ठेवू शकणार आहात. कारण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, लोक 10 तोंडी घास घेत असतात, 10 तोंडाने बोलत असतात, जशी वेळ येईल, परिस्थिती येईल तसं बोलत असतात, पण त्यानुसार तुम्हाला तुमचे विचार बदलायचे नाही आहेत आणि तुम्ही जर योग्य मार्गावर असाल तर तुम्हाला त्याच पद्धतीने चालायचं आहे. कारण बघा बाळांनो, कधीही कोणताही माणूस प्रगती करत असतो तो फक्त स्वतः एकटा मार्गाने चालत असतो आणि स्वतःच्या मतांवर ठाम असतो आणि तो नेहमी प्रयत्नशील असतो, तोच व्यक्ती प्रगती करत असतो.
पण ज्याला काही घडवायचं नसतं, करायचं नसतं आणि प्रगती करायचं नसतं, जो लोकांच्या विचाराने चालत असतो, जशी वेळ येईल तशी बदलत असतो, जो ज्याला स्वतःचा विचार नाही आहे, त्याला स्वतःची आत्मविश्वास नाही आहे, अशा व्यक्ती फक्त लोकांना नावं ठेवत असतात, लोकांबद्दल चर्चा करत असतात, बोलत असतात. आणि एखादा कोणी जर तुमची प्रगती होत असेल, एखाद्याची प्रगती होत असेल, एखादा प्रयत्न करत असेल आणि तो पुढे जाण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या विरुद्ध त्याच्या पाठीमागे काही उलटसुलट बोलणे, चर्चा करणे, नावं ठेवणे, अशा वृत्तीची, अशा विचारांची देखील काही मंडळी या समाजामध्ये वावरत असतात. तर अशा लोकांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे. जितकं तुम्ही सकारात्मक विचार कराल, चांगल्या गोष्टी मनामध्ये ठेवून आपण जे काही करतोय ते योग्य आहे, आपला परमेश्वरावर विश्वास आहे, स्वतःवरती विश्वास आहे, जर असं तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही नेहमीच तुमच्यासोबत योग्य घटना घडतील आणि तुमचं सगळं काही सुरळीत होईल, चांगलं होईल. कारण हीच लोकं असतात ते उद्या उठून तुम्हाला नावं ठेवायला मोकळे होतील. मग तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्हाला कोणाचं ऐकायचं आहे आणि कोणाचं नाही. कारण आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही घटना घडत असतात, ज्या काही गोष्टी होत असतात, ते सर्वस्वी आपल्या कर्तृत्वाने होत असतात. आपण जसं वागू, जसं करू, जशा गोष्टी आपण घडवू आणि आपले जे कर्म असतात, आपलं जे कर्तृत्व असतं ते चांगलं असो किंवा वाईट, त्यानुसार आपल्याला परिणाम मिळत असतात. मग आपण आपल्या नशिबाला दोष देत बसतो. आधी आपले कर्म जर चुकीचे असतील तर आपल्यासोबत चांगलं घडणारच नाही आहे, तर चुकीचेच परिणाम तुम्हाला दिसून येतील. मग तुम्ही त्यावेळी नशिबाला दोष देता आणि ज्यावेळी तुमचे कर्म चांगले असतील तर त्याचे परिणाम तुम्हाला चांगलेच मिळणार आहेत. मग त्यावेळी तुम्ही काय म्हणता, माझ्या नशीब चांगलं आहे असं नाही म्हणणार, माझं प्रयत्न चांगले होते आणि माझे कर्तृत्व चांगलं आहे, मी प्रयत्न केला म्हणून मला कष्ट केले, मेहनत केली म्हणून मला हा चांगला दिवस बघायला मिळतोय असं तुम्ही म्हणाल. त्यामुळं बाळांनो, कधीही नशिबाला दोष देणं टाळा, कारण नशीब हे कुणाच्या हातात नसतं, ते आपल्याला घडवायचं असतं आपल्या स्वकर्तृत्वावर. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या, कारण इतरांवर अवलंबून प्रत्येकजणच आहे. या जगामध्ये इतरांवरती अवलंबून हा प्रत्येकजणच असतो. तर तुम्ही प्रत्येकवर अवलंबून जरी असाल तरी आयुष्यामध्ये एका वळणावरती आपल्याला स्वावलंबी व्हावंच लागतं बाळांनो, कारण या जगामध्ये कुणी कुणाचं सोबती आयुष्यभर नसतंच. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी आपल्याला थोडं तरी स्वावलंबी असावंच लागतं. बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पावलोपावली असाही अनुभव आला असेल ज्या ज्यावेळी तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या पदरी अपयश आलेलं आहे, तर त्यावेळी बघा कुणीही तुमच्याशी फारसं संबंध ठेवायला तयार नसतात. आणि जर तुम्ही एकदा का यशस्वी झालात तर जे काही नसलेली नाती आहेत ती सुद्धा पुढे येऊन बोलायला लागतील.
आणि याच त्या गोष्टी असतात, आपल्यातल्या चांगल्या गोष्टी असतात, जे आपल्यातले चांगले गुण असतात ते सगळ्याला गप्प करायला लावतात. त्यामुळं जर तुमच्याकडे कुठले दुर्गुण असतील, अवगुण असतील तर त्याच्यावरती चर्चा सुरू झाली की मुकेही बोलू लागतात त्यावेळी. त्यामुळं तुमच्या गुणांवरती तुम्हाला लोकांकडून चर्चा हवी आहे की तुमच्या दुर्गुणांवरती चर्चा हवी हे तुमच्यावर अवलंबून आहे. त्यामुळं तुमचं कर्तृत्व कसं आहे यावरती सगळं अवलंबून आहे. कारण बाळांनो, आयुष्यामध्ये शेवटी एकच गोष्ट आहे जी आपल्याला शेवटपर्यंत येतं, जे आपलं कर्तृत्व असतं, आपलं कर्म असतं. आजकालच्या या कलियुगामध्ये कसं आहे ना बाळांनो, लोक पूर्ण भरोसा जिंकतात आणि नंतर परत ते तोडून टाकतात. मग तुम्ही तिथं कोलमडून पडता, तुमचा आत्मविश्वास डगमगतो आणि पुन्हा तुमच्या मनस्थितीला तडा जातो आणि तुम्ही कुणावरही मनापासून विश्वास ठेवायला तयार होत नाही. तिथूनच तुमच्या नवीन प्रवासाची सुरुवात होत असते. जिथं सगळं काही संपलं आहे असं वाटत असतं आपल्याला, तर तिथूनच नवीन एक सुरुवात असते. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. कारण बाळांनो, देव एका हाताने जरी काढून घेत असेल तर दुसऱ्या हाताने तुम्हाला भरभरून देत असतो आणि त्यासाठी तुमची ओंजळ ती रिकामी करत असतो. तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी दौलत काय असेल तर तो तुमचा वेळ आहे, तुमचं आरोग्य आहे, तुमचं शरीर आहे, ज्याला तुम्ही महत्त्वाचा वेळ द्यायला हवा. आणि वेळ देतानाही थोडा विचार करून द्या. नंतर तुम्हाला आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीसाठी पश्चाताप करावी लागणार नाही याची काळजी घ्या. आणि कुणीही तुमचं नुकसान करणार नाही आणि नेहमीच तुमच्यासोबत स्वामी आशीर्वाद रूपी नेहमीच राहतील आणि ते नेहमीच तुम्हाला पाठिंबा देतील. आयुष्यामध्ये ज्या काही चुका घडल्या असतील त्या सगळ्या विसरून पुन्हा एकदा नवीन सुरुवात करा आणि आयुष्यामध्ये प्रत्येक क्षणाचा भरभरून आनंद घ्या. स्वामी तुमचे परमेश्वर आणि तुमचा स्वतःचा आत्मविश्वास हा तुम्हाला सक्षमपणे सगळं काही मिळवून देणार आहे आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण होणार आहेत.